हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी कुठल्याही प्रकारची रेसिपी नाही घेऊन आलेली आहे, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे रेसिपीसाठी लागणारा महत्त्वाचा इन्ग्रेडियंटविषयी थोडी माहिती. म्हणजेच तो इन्ग्रेडियंट आहे आपली कोथिंबीर. कोथिंबीर निवडताना आपण कुठल्या चुका करतो आणि त्या चुका कशा टाळायच्या याविषयी मी आज थोडंफार सांगणार आहे आणि कोथिंबीर निवडण्याची योग्य पद्धत मी तुमच्यासोबत Share करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजकालच्या काळात सगळंच स्मार्ट निघलं आहे, मग गृहिणी तरी कशा मागे राहतील? गृहिणीने पण स्मार्ट बनायला पाहिजे ना, आणि आपली होता होईल तेवढी बचत करायला पाहिजे. आजची बचत ही उद्याची संपत्ती असते. आपण अशा छोट्या छोट्या गोष्टीतून थोडी थोडी बचत करत राहिलं तर आपली उद्या संपत्ती वाढण्यात नक्कीच मदत होते. तर या ठिकाणी मी कोथिंबीर निवडत आहे. जनरली आपण काय करतो, फक्त पुढचे पानं वगैरे घेतो आणि हा मागचा जो देठाचा भाग आहे तो फेकून देतो. तर मी तसं करत नाही. मी पुढचा पानाचा भाग हा सेपरेट एका डब्यात ठेवते आणि मागचा जो देठाचा भाग जोपर्यंत तुटतो आहे, म्हणजे जोपर्यंत कोवळा आहे तोपर्यंत मी तो 2-3 वेळा तोडण्याचा प्रयत्न करते. जर तुटला नाही तर टाकून देते. आणि असं करून मी देठांना सेपरेट डब्यामध्ये ठेवले आणि पानांना सेपरेट डब्यामध्ये ठेवले. पानं आपण भाज्यांमध्ये वगैरे वापरू शकतो गार्निशिंगसाठी किंवा वरतून घालण्यासाठी. आणि देठं जे आहेत, जे आपण भाज्यांचे वाटण काढतो मिक्सरमधून, त्या वाटणांमध्ये हे देठं वापरले का कोथिंबीरची टेस्ट पण येते आणि या देठांचा उपयोग पण होतो. उगीचच देठं वाया जात नाहीत आणि कोथिंबीरचा टेस्ट पण देठांमध्ये जास्त असते पानांपेक्षा. तर कशी वाटली माझी ही ट्रिक? आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. तर मी नेहमी कोथिंबीर निवडताना ही ट्रिक फॉलो करते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीही फॉलो करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. आणि माझ्यासाठी काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.